Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फक्त 1 चमचा तुपात 1 किलो गाजराचा हलवा. या हलव्यात आपण खव्याचा अजिबात वापर करणार नाहीये आणि तरीही हा हलवा इतका स्वादिष्ट लागतो की न खाणारेही हा हलवा आवडीने खातील. ही रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण 1 किलो गाजर घेतलेले आहे. ते आपण स्वच्छ धुवून त्याची साल काढून आता त्याचा किस करून घेणार आहोत. आता आपले गाजर इथे किसून तयार आहेत. या पद्धतीने आपण गाजराचा किस करून घेतला आहे. इथे आपण 1 किलो गाजरासाठी 1 लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दुधाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. दूध आता आपण गरम करायला ठेवूयात. हे दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे, म्हणजेच 1 लिटरच्या निम्म दूध तयार होईल इतकं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हे दूध आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली करपणार नाही. त्यासाठी एका कढईत 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊयात आणि त्यात किसलेलं सर्व गाजर टाकून व्यवस्थितपणे परतून घेऊयात. साधारणतः 5 ते 10 मिनिटे मध्यम आचेवर हा गाजर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये सारखं हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. सोबतच आपण इथे दूध पण आटवायला ठेवलेलं आहे, ते आपल्याला अगदी निम्म असं करून घ्यायचं आहे. आपले गाजर इथे छान परतून झाले आहेत आणि दूध सुद्धा चांगलं आटलेलं आहे. आता हे सर्व दूध आपण या गाजराच्या मिश्रणात टाकून घेऊयात. दूध टाकल्यानंतर 15 ते 20 मिनिटे हे मिश्रण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता गाजराचा रंग थोडा पिवळसर असा झालेला आहे. सारखं हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे, ज्यामुळे तो खाली करपणार नाही. हलवा करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. या हलव्यात आपण साईसकट दूध वापरलेलं आहे, त्यामुळे तो खाताना क्रीमी आणि सॉफ्ट असा मस्त लागेल. आपल्याला हे मिश्रण सारखं ढवळत राहायचं आहे, कारण हे दूध आपल्या गाजरामध्ये पूर्णपणे मुरलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता दूध आपल्या गाजरामध्ये पूर्णपणे मुरले गेलेलं आहे आणि आपल्या गाजराचं मिश्रण इथे मौसूदपणे असं शिजलेलं आहे. आता याच स्टेजला आपण इथे 1 कप साखर टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. व्यवस्थितपणे हे मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊयात. साखर टाकल्यामुळे आपल्या हलव्याला पाणी सुटेल, त्यासाठी 10 ते 12 मिनिटे मध्यम आचेवरती आपण शिजवून घेऊयात. लगेचच त्यात आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट कट करून टाकून घेऊयात आणि 1 चमचा वेलची पूड टाकून घेऊयात, ज्यामुळे आपल्या हलव्याला चांगला स्वाद आणि सुगंध येईल.
1 ते 2 मिनिटे हे मिश्रण आपण इथे आता परतून घेऊयात. इथे आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊयात. सहसा गाजर मोस्टली थंडीतच अवेलेबल असतात, पण सध्या मार्केटमध्ये ते अवेलेबल होते म्हणून मी ही रेसिपी केली. एकदम हलवाई स्टाईल गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.